Hello friends, MPSC RURAL idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी प्रकाश आज एक नवीन बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, तुम्ही जर अजून चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या तुम्हाला त्याची माहिती मिळेल आणि सगळ्यात पहिले तो व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रांनाही जरूर शेअर करा. तर चला तर सुरू करूया आपण आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने अलीकडेच 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांच्या DA DRमध्ये 4% वाढ केली आहे. या काळात केंद्र सरकारने कोरोनाच्या काळात रोखलेल्या 18% DA थकबाकीबाबत काहीही सांगितले नाही. ऑल इंडिया डिफेन्स एम्प्लॉईज फेडरेशनचे सरचिटणीस श्री श्रीकुमार यांनी नॅशनल काउन्सिल स्टाफ साईड बैठकीत हा मुद्दा उपस्थित केला. यावर आता शासन निर्णय येईल अशी अपेक्षा आहे. कर्मचाऱ्यांची बाजू मांडताना श्रीकुमार यांनी सचिव DOPT यांना सांगितले की कर्मचाऱ्यांना 18 महिन्यांची थकबाकी मिळेल. नवीन वर्षात कर्मचारी आणि पेन्शनधारकांना DA DRची थकबाकी भेट म्हणून दिली जावी. कोरोनाच्या काळात केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना दिलेली रक्कम थांबवली, त्यामुळे 34,402.32 कोटी रुपयांची बचत झाली. DA थकबाकीचा मुद्दा यापूर्वीही अर्थ मंत्रालयाकडे मांडण्यात आला आहे. नॅशनल जॉईंट काउन्सिल ऑफ ॲक्शनचे वरिष्ठ सदस्य आणि ऑल इंडिया डिफेन्स एम्प्लॉईज फेडरेशनचे सरचिटणीस श्री कुमार म्हणाले की कर्मचाऱ्यांच्या हिताशी संबंधित मुद्द्यांसह जुनी पेन्शन बहाल करणे आणि इतर अनेक मागण्यांचा समावेश आहे. या सर्वांशिवाय 18 महिन्यांच्या DA DR पेमेंटवरही चर्चा सुरू आहे, जी कोरोना व्हायरसच्या काळात थांबवली होती. स्टाफ साईड नॅशनल काउन्सिलने कॅबिनेट सचिवांना 18 महिन्यांची DA थकबाकी मंजूर केली आहे, हेही अर्थ मंत्रालयाला कळवण्यात आले आहे. नमस्कार.